भारत माता की वंदे. Ravindra Chavan तालुक्यातील बऱ्याचशा वेगवेगळ्या संघटनांमधील कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांचा आज या ठिकाणी जाहीर प्रवेश या ठिकाणी घेत आहोत. बऱ्याचशा वेळेला कार्यकर्ते कधीकधी आपल्याला सहकार्य करत असतात, पण पार्टीचा जबाबदार कार्यकर्ता म्हणून त्यावेळेला नसतो. पण आतापासून याच्यातले बरेचसे कार्यकर्ते हे पार्टीचे जबाबदार कार्यकर्ते आणि पार्टीसाठीच वेळ देतील असे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. मी ज्यांची नावं घेतो त्यांनी जरा आपल्याला मंचावर यायचं आहे. श्रीयुत ब-, बसून घ्या ना, बसून घ्या ना. आदरणीय दीपकजी दत्तात्रय पाटील हे संघ परिवारातले वेगवेगळ्या समित्यांवर कोकण प्रांतापासून वेगवेगळ्या जबाबदाऱ्या घेत या ठिकाणी ते काम करत होते. आजपासून ते भारतीय जनता पार्टीचे जबाबदार पदाधिकारी म्हणून काम करतील. श्रीमती जयश्रीताई नरेश दसाडे या नवनिर्मिती जनजागृती फाउंडेशन आहेत, त्याच्या अध्यक्ष आहेत श्रीमती नर जयश्रीताई नरसे नरेश दसाडे ताई या. त्याचबरोबर हिंदू राष्ट्र सेवा संघटनाचे ठाणे विभाग प्रमुख कल्पेश दिलीप कदम, अरे होते ना, कुठे गेले? संदेश अनंता जगताप, कविता रमेश मऊ, गिरीश देवीदास नाईक, भावेश काशीनाथ जाधव, सोनूबाई हिर्या भावर या माजी सरपंच आहेत. गिरीश देवीदास नाईक हे उबाठा शिवसेनेचे उपतालुका प्रमुख आहेत भिवंडी ग्रामीणचे. भावेश कदम हेही शिवसेना उबाठाचे विभाग प्रमुख आहेत. संजयजी खरे हे दलित समाजाचे कार्यकर्ते आहेत, त्यांचाही आज भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश होत आहे. हां, बहुजन समाजवादी पक्षाचे ते तालुका प्रभारी आहेत. संतोषजी निपुर्ते हे उद्योगपती आहेत. गुरुनाथ शेलार हे शिवसेना उबाठा गटाचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत. अभिषेक चव्हाण, अक्षय गायकवाड, जयराम भोईर साक्रोलीचे, ओमकार पाटील. चला बाकीच्यांनी या सर्व पाठीमागे आता उभं राहायला या. उठा उठा, चला पटापट उठा, चला या, चला या या, नावं घेत नाही तुम्ही, या ना पटापट, चला चला सगळे या, उठा.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आज अनगाव भिवंडी तालुक्यातील या परिसरातील दीपक पाटीलजी आणि त्याचबरोबर जयश्री धसाडे आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व विविध पक्षामधील उबाठा गटातील गिरीश नाईकजी, त्याचबरोबर भावेश जाधवजी असे असंख्य कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो. खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये देश सातत्याने वेगळ्या दिशेने जाताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतोय, प्रगती करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतोय आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये देशाला एक वेगळी दिशा देण्याचं काम आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात आज देशात सुरू आहे. महाराष्ट्रातही आदरणीय आपले सर्वांचे नेते आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वात महायुतीचं सरकारसुद्धा त्याच ताकदीने काम करत आहे. त्यामुळे आज दीपकजी असतील, त्याचबरोबर जयश्रीताई असतील, याच त्यांच्याबरोबरच्या सर्वांनी आज भाजपामध्ये प्रवेश केला आहे. विकासाच्या या प्रवाहामध्ये आपण सर्वजण सामील झालात, त्याबद्दल मी आपणा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो, आभार मानतो आणि ज्या विश्वासाने आपण पक्षामध्ये प्रवेश केला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिला जाणार नाही याची मी तुम्हाला शाश्वती देतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा.